कैलासवासी कल्याणराव इंगळे तंत्रनिकेतनमधील गणरायाचे भक्तिभावात विसर्जन. श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान विश्वस्त समिती संचलित मैंदर्गी रोडवरील कैलासवासी कल्याणराव इंगळे तंत्रनिकेतन महाविद्यालयातील गणरायाचे विसर्जन सोहळा भक्तिभावात साजरा करण्यात आला. प्रारंभी देवस्थानचे व महाविद्यालयाचे चेअरमन महेशजी इंगळे, प्रथमेश इंगळे यांच्या हस्ते प्राध्यापक नागनाथ जेऊरे व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या उपस्थितीत श्री गणरायाची महाआरती करण्यात आली. त्यानंतर विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झाली. या मिरवणुकीत ढोल, ताशे, लेझिम, झांज पथक, नृत्याविष्कार आदींमुळे उत्साह ओसांडून वाहत होता. मिरवणूक पाहण्यासाठी नागरिकांनी रस्त्याच्या दुतर्फा मोठ्या संख्येने गर्दी केली होती. सायंकाळी 5 वाजता गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या या गजरात श्री गणरायाचे विसर्जन करण्यात आले. या प्रसंगी प्राध्यापक नागनाथ जेऊरे, विजयकुमार पवार, उमेश सोनवणे, रवींद्र नष्टे, सचिन घाडगे, धीरज जनगोंडा, वैजनाथ खिलारी, चित्तरंजन अगरथडे, विपुल कडगावकर, अरवतकर मगदुम, बंटी नारायणकर, संदीप गोंडाळ, मल्लिकार्जुन गवंडी, अरुण शिंदे, दर्शन घाटगे, समर्थ स्वामी, धनराज स्वामी, श्रीशैल गवंडी आदींसह महाविद्यालयाचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe.